नवीन दिवसाची नवीन सुरुवात. गावाकडं सकाळचं उठलं म्हणजे सूर्यदेवाचं दर्शन झालंच पाहिजे. छान असं सूर्यदेवाचं दर्शन घेतलं. अण्णांनी चूल पेटवली होती, चुलीवरती पाणी तापत होतं. ऊसाची सरी फोडायला ट्रॅक्टरही आला होता. सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, सगळं आवरलं. तोपर्यंत आकानी नाश्त्याला त्यांना छान असा भात परतून दिला. सगळ्यांनी नाश्ता केला. जेवणामध्ये चपाती, मटकीचं कालवण आणि छान असे आंबे कापले होते. सगळ्यांना खूपच घाई झाली होती जेवणाची, का तर आंबे कापले होते. सगळ्यांना ताटं करून दिली, जेवण केलं आणि खालच्या घरून वरती निघालो. त्यांना पोहायचं होतं. मग त्यांनी बघा कशा पॅन्टी घातल्या डोक्यामध्ये. वरती पोचलो तर मामाचं काम चालू होतं. पोल्ट्रीमध्ये पिल्लं आली होती, तर हे दोन पिल्लं वाळीत टाकलेली, त्यांचा कलरच कसा काही चेंज झाला काही कळलंच नाही. पिल्लांचं वजन करायचं होतं म्हणून कॅरेटमधले पिल्लं पिशवीत भरत होते. पिल्लं पिशवीत भरली आणि वजन काट्याला लटकवली. पिल्लांचं वजन केलं आणि मी निघाले मामांची गाठ घ्यायला. श्लोक आणि ते मामापाशीच थांबले मामाची मदत करायला. मामाचा ॲक्सिडेंट झाला होता, मामाची गाठ घ्यायला गेलेच नव्हते, म्हणून मामांची गाठ घेतली आणि मामीने छान असा सरबत केला. पुन्हा निघालो घरी. घरी येताना पोरांना खाऊ घेतला आणि घरी आलो तर काय, पावसाने दर्शनच दिलं छान असं. पहा कसे ढग पळतायत. डोंगरावरती पाऊस आला का म्हणायचं पाऊस आपल्याकडे येणार. डोंगर पहा दिसायचे, थोडे थोड्या वेळात डोंगरच दिसायचे बंद झाले. हळूहळू करून पावसाने भरपूरच जोर वाढवला. शिवन्या आणि किटू बोलली आम्ही पावसात भिजणार. त्याला दोघींना छत्र्या उघडून दिल्या, छान अशा नाचत होत्या. वर्षाने चहा केला होता, तो चहा घेतला. हळूहळू करून पाऊस भरपूरच जोर वाढवला. तासभर थांबलो वरती, नंतरनं चालत चालत म्हटलं खाली गेलंच पाहिजे. अण्णा आणि मी खाली निघालो चिखल तुडवत तुडवत. खाली आलो, ओली कपडे चेंज केली. पुन्हा आकानी छान असा चहा केला. भेळ होती घरात, भेळ खाल्ली आणि चहा घेतला. नंतर टाईमपास म्हणून किटूने नागिनीची पानं आणली. आकाने कातही आणून ठेवलं होतं आणि सुपारी होती. नागिनीच्या पानाला थोडासा चुना लावला, थोडासा कात लावला आणि एक सुपारीचं खांड त्याच्यामध्ये ठेवून पानाचा आस्वाद घेतला. नंतर न पाहू म्हटलं कोणाची जीभ जास्त लाल होती. शिवण्याची पहा कशी झाली आहे. किटूनी तर भरपूरच पानं खाल्ली होती, तिचीही छान लाल झाली होती. माझी पण भरपूर लाल झाली होती. गावाला आल्यावर हीच खरी मजा, सगळं कसं फ्रेश फ्रेश मिळतं ना. नंतर ना संध्याकाळ झाली, भरपूर पाऊस झाला होता आणि कुंभार कोकडाही कसा कोकत होता.
नंतर न छान असं जेवण केलं आणि किटूचं एंटरटेनमेंट चालू झालं. मग ती पहा माझ्यात किती पावर आहे. तर असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला तर प्लीज लाईक करा.
बघ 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 तिला. हा हा हा, इकडे बघ, इकडे. बाबू, किती ताकद आहे.
अरे, एनर्जी ड्रिंक पिऊन दाखवा आम्हाला.
एनर्जी ड्रिंक कसं पिती तू?